करमाळा तालुक्यातील सोमनाथ गिराम या युवकानं पुण्यात चहाचं दुकान चालवत शिक्षण घेत सीएची परीक्षा उत्तीर्ण केली. त्याच्या होतकरूपणाची दखल घेत महाराष्ट्र शासनानं त्याची शासनाच्या कमवा आणि शिका या उपक्रमात सदिच्छा राजदूत म्हणून नेमणूक केली. मात्र दुर्दैवानं त्याचा नऊ सप्टेंबर रोजी अपघात झाला. अपघातानंतर त्याला दवाखान्यात दाखल केलं. तसंच शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी उपचाराचा सर्व खर्च उचलण्याची जबाबदारी घेतली होती. मात्र शासनाचे उपचाराचे पैसे दवाखान्यात जमा न झाल्यानं डॉक्टर आपल्यावर व्यवस्थित उपचार करत नसल्याची खंत सोमनाथ गिरमाणे यांनी व्यक्त केली आहे. करमाळा तालुक्यातील मूळचा सांगवी नंबर दोन येथील सोमनाथ गिराम हा पुण्यात चहाचं दुकान चालवत शिक्षण घेत सीए झाला. राज्यभरात त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव झाला. प्रसिद्धी माध्यमांनीही त्याला डोक्यावर घेतला. त्यानं काम करत सीए सारखी अवघड परीक्षा उत्तीर्ण झाल्याची दखल महाराष्ट्र शासनानं घेतली. त्याची शासनाच्या कमवा आणि शिका या उपक्रमात सदिच्छा राजदूत म्हणून नेमणूक झाली. सर्व काही सुरळीत चालू असताना नऊ सप्टेंबर रोजी त्याचा अपघात झाला. कोणाचे आर्थिक प्रश्न सोडवणाऱ्या भावी सीएचं सध्या हाल होत आहेत. अपघातानंतर म्हणजेच नऊ सप्टेंबर पासून दवाखान्यात दाखल झाल्यानंतर शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी सर्व खर्च उचलण्याची जबाबदारी घेतली होती. तरी जवळपास दहा डिसेंबर पासून दवाखान्यात कसलेही पैसे जमा न झाल्यानं दवाखान्याने पैशाचा तगादा लावल्यानं पंधरा दिवसाचा सर्व खर्च गिराम परिवाराला करावा लागला. शासनानं पैसे दवाखान्यात जमा न झाल्यानं डॉक्टर आपल्यावर व्यवस्थित उपचार करत नसल्याची खंत सोमनाथ गिराम यांनी चॅनलशी बोलताना व्यक्त केली.
मी सोमनाथ बळीराम गिराम, चार्टर्ड अकाउंटंट आणि कमवा आणि शिका योजनेचा ब्रँड अँबॅसेडर बोलतोय महाराष्ट्र राज्याचं. मी सतरा जानेवारी दोन हजार सोळाला सी ए झालो, त्यामुळे आणि मी चहा विकत विकत सी ए झालो, त्यामुळे महाराष्ट्र शासनाने मला कमवा आणि शिका योजनेचं ब्रँड अँबॅसेडर केलं. आणि नंतर माझा एक दोन चार महिन्यानंतरच माझा एक अपघात झाल्यामुळं माझं छातीच्या खालून सेन्सेशन गेलं, स्पायनल कॉर्ड इंजुरी झाली. परंतु माझं ज्यावेळेस संचित हॉस्पिटल मला ॲडमिट केलं, पण शासनाने त्यांना खर्च दिला ठराविक, पण काही सगळे पैसे दिले नसल्यामुळं संचित हॉस्पिटल पण सध्याला दुर्लक्ष करत आहे. आम्ही गेलो तर आम्ही गेस्ट हाऊसला आम्हाला ॲडमिशन दिलं नाही, ते म्हणजे जागा असून सुद्धा ते म्हणायचे की आम्हाला जागा नाही आहे. आणि फिजिओथेरपीसाठी आम्ही ॲडमिट ॲडमिट व्हायला गेलो होतो, तर ते आम्हाला म्हणायचे तुम्हाला गरज नाही फिजिओथेरपीची, तुम्ही घरी पण करा. आणि डॉक्टर शैलेश हातगावकर आहेत म्हणाय, त्यांना मी विचारलं नाही की बा कशी इंजुरी झाली काय, तर ते नीट सांगत पण नाहीत. कधी सांगतात की स्पायनल कॉर्ड पूर्ण चेंदामेंदा झाली, आणि कधी सांगतात कधी चिमली, कधी म्हणतात की पूर्ण तुटली. पूर्ण प्रॉपर कन्सल्टेशन पण करत नव्हते ते. तर मला असं वाटतं की त्यांनी लक्ष द्यावं. आणि आता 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 अपघात झाल्यापासून माझी अशी खूपच अवस्था बिकट झाली आहे, त्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्र शासनाने काहीतरी मला मानधन पण चालू करावं.
आता तुमचा जो पूर्ण उदरनिर्वाह आहे तो कशा पद्धतीवर चालू आहे आता?
सध्याला मी आता बसूनच आहे आणि जो काय आहे तो आता एकटा भाऊ शेती करतो त्याच्यावरच आहे उदरनिर्वाह.
मग आता साधारण तुमचं पुढचं ध्येय वगैरे काय नवीन?
आता काय झालं, या स्पायनल कॉर्ड इंजुरी मला काय हालता येत नाही, काय नाही, त्याच्यामुळं मी खूप टेन्शनमध्ये गेलेलो आहे आता. आणि त्यातनं वर अजून त्याच्यामुळं की पैसे नाही, मानधन नाही, कशाचं काय नाही, त्याच्यामुळं मला मरावं असं सारखं सारखं वाटतं. तर मरणं हाच असा उपाय असा वाटायला लागला आहे.
प्रामुख्याने शासनाला तुमची काय मागणी आहे?
तर मला असं वाटतं की शासनाने काहीतरी मानधन चालू करावं, नोकरी वगैरे चांगल्या ठिकाणी, कॅग वगैरे, computer of auditor general India, त्याच्यामध्ये मी मी सी ए असल्यामुळे पण नियुक्त होऊ शकतो ना. तर एखाद्या आणि दुसऱ्या एखाद्या चांगल्या गव्हर्नमेंट कंपनी की ज्याने जेणेकरून माझं उदरनिर्वाह होईल, अशा ठिकाणी चांगल्या ठिकाणी जॉब मिळावा.
तेव्हा इथं सगळ्या ग्रामस्थांना इतका आनंद झाला की आमच्या गावचा कोणतरी सी ए झाला. जेव्हा सी ए झालता तेव्हा शासन त्याच्या मागं ब्रँड अँबॅसेडर हो म्हणून मागे लागले. आज इतकी त्याची बे हालाकीची परिस्थिती आहे. त्यांच्या आई गेल्या चार महिन्याखाली धक्का घेऊन एक्सपायर झाली. तर आता त्यांच्या फक्त एका भावावर त्यांचा उदरनिर्वाह चालू आहे. तर शासनाने त्यांच्यासाठी आमच्या सगळ्या ग्रामपंचायतीच्या वतीने, ग्रामस्थाच्या वतीने की त्यांना एखादी नोकरी द्यावी चांगल्या क्लास वन अधिकाऱ्याची आणि त्यांच्या काहीतरी त्यांना शासनाने अनुदान द्यावं.
नमस्कार, विशाल घोलप. आमचा मित्र सोमनाथ गिराम एक जानेवारी महिन्यामध्ये सी ए झाला होता. एक चहा विकणारा व्यक्ती जेव्हा सी ए बनतो ती पूर्ण महाराष्ट्राने त्याला अनुभव घेतला त्याचा, आणि असा चहा विकणारा माणूस सी ए झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्याची दखल घेतली होती आणि त्याला कमवा आणि शिकाचा ब्रँड अँबॅसेडर केला होता. पण जेव्हा त्याचा अपघात झाला तेव्हा शासनाच्या वतीने त्याला अशी आर्थिक मदत कुठलीही भेटली नाही. उलटं शेवटच्या पंधरा दिवसांमध्ये त्याच्याकडं लक्ष द्यायचं बंद केलं होतं दवाखान्यातल्या लोकांनी. तिथं त्यांना शेवटच्या पंधरा दिवसाचा खर्च स्वतःला करावा लागला होता. जर ही ब्रँड अँबॅसेडर असलेल्या व्यक्तीची ही अवस्था आहे तर सामान्य लोकांचे काय हाल होत असतील ह्याच्याकडं जरा शासनाने लक्ष देणं गरजेचं आहे. आज जी परिस्थिती सोमनाथवर आलेली आहे, आज फक्त त्याचा एकच भाऊ आहे की तो त्याचं उदरनिर्वाहाचं सगळं बघतो. आज त्याचं कुटुंब सगळं एकट्या भावावर येऊन ठेपलेलं आहे. त्याचे वडील शेती करतात पण वयस्कर असल्यामुळे त्यांना पण जास्त धावपळ करता येत नाही. आज आई त्याच्या धक्क्याने वारलेली आहे. तर जी अवस्था एका दोन तीन महिन्यापूर्वी होती ती कशी अचानक बदलली ह्याचा अनुभव त्यांनी घेतला आणि त्या धक्क्याने ते गेल्यामुळं पूर्ण परिवार त्याची शोककळा पसरली. या अवस्थेमुळं आत्ता सध्याच्याला त्यांच्या कुटुंबाला एक मोठा आधार देण्याची गरज आहे. शासनाने त्यांना मदत करण्याची गरज आहे. त्यांनी शासनाने त्यांना सी ए असल्यामुळं एक सरकारी नोकरीमधून सामावून घेण्याची गरज आहे आणि असं झालं तर पुन्हा एकदा ते स्थिर होत.
सोमनाथ गिराम यांच्या या परिस्थितीनं हाल होतात तरी सोमनाथ आणि त्यांचे मित्र त्यांच्याकडून सोमनाथला शासकीय सेवेत नोकरी द्यावी अशी मागणी केली जाते. याबाबत शासन काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. प्रतिनिधी Sheetal Kumar Mote, N T V news, Karmala.